पालक बंधूंनो नमस्कार. आज एक नोव्हेंबर, जवळ आहे एक नोव्हेंबर. काल एकतीस तारखेला जे मुलं उपस्थित होते त्या सर्वांचा टर्मिनलचा म्हणजे सहा माईचा गणिताचा पेपर राहिलेला होता, तो झालेला आहे. छान पेपर झाला आणि आता सेकंड टर्मची आज एक तारखेला सुरुवात झालेली आहे. सेकंड टर्ममध्ये सेकंड टर्मचा सिलेबस पण दादाजींकडनं स्वतंत्र सर्व मुलं के जी सोडून पहिली ते दहावीचे मुलं इथं क्लासला बसतात, सर्व शिक्षक बसतात आणि के जी ते दहावीचं बेसिक इंग्लिश किंवा ज्याला ग्रामर, जसं आपलं हँडरायटिंग चांगलं झालं तर रीडिंग चांगलं झालं, परंतु बेसिक ग्रामर हे आपल्या शाळेचं पन्नास वर्षातील खासियत आहे, वेगळेपण आहे आणि ते ग्रामर अतिशय डीपली घेण्याचा प्रयत्न. पहिलीच्या मुलांना समजतं, पाचवीच्या समजतं, दहावीचे मुलं तिथंच बसतात त्यांनाही समजतं आणि टीचर लोकांना देखील ते बऱ्यापैकी अवघड जातं. असं बेसिक ग्रामर आता एक दीड दोन महिने चालणार आहे. दररोज सकाळी साडेआठ ते दहा साडेदहापर्यंत, कधी अकरापर्यंत जाईल आणि मुलांचं बेसिक इंग्लिश चांगलं होण्यास नक्कीच मदत होईल. काही मुला मुलींनी मागच्या टर्ममध्ये एक चार पाच दिवस घेतलं होतं, शेवटी शेवटी ते त्यांनी आपल्या पालकांना शिकवलं, त्यांनी वडिलांना, आईला, काकांना, काकूला किंवा लहान बहीण भावांना शिकवलं. त्यांचे मेसेज आले की आम्हाला आम तुमच्या आपल्या शाळेतल्या मुलांनी खूप सुंदर बाराखडी शिकवली, बेसिक जॉमेट्री शिकवली, बेसिक मॅथ शिकवलं आणि बेसिक इंग्लिश म्हणजे दादाजींचं ग्रामर शिकवले, सर्व सांगितलं. आता ग्रामर चालू आहे, पोर्शन सेकंड टर्मचं पूर्ण करणं चालू आहे. दहावीचा स्टेट बोर्डाचा चौथा राऊंड पेपर कालपासून सुरू झालेला आहे. सी बी एस सीचं टर्मिनल एक्झाम दहावीची चालू आहे, कालपासून सुरू झाली टर्मिनल एक्झाम. आणि त्यानंतर नवीन ॲक्टिव्हिटीमध्ये आज लाठीकाठीला सुरुवात झालेली आहे. सकाळचे काही फोटो तुम्हाला येतील. लाठीकाठी सुरू झालेली आहे, कमांडो ट्रेनिंग सुरू झालेलं आहे.
थोडा खर्च आहे त्याचा. कमांडो ट्रेनिंगमध्ये जे मुलं घेतले त्यांना ते कमांडोचे ड्रेस वगैरे सगळे शूज वगैरे घेऊन ट्रेनिंगचं साहित्य सगळं मिळून ते तीन हजार रुपये त्या मुलांनी भरले. ते ते सुरू झालेले आहे. लाठीकाठीला खर्च नाही. व्हॉलीबॉल ट्रेनिंग सुरू होत आहे चार पाच दिवसांनी. ज्यांच्या मुलांचे स्वतःचे व्हॉलीबॉल आलेले आहेत त्यांना खूप डीप ट्रेनिंग, बाकीच्यांना बेस्ट थोडंसं ट्रेनिंग मिळेल, पण ज्याचं व्हॉलीबॉल अतिशय परफेक्ट आहे, व्हॉलीबॉल अतिशय परफेक्ट आहे, करायचं आहे त्याला, ज्याची इच्छा त्याला त्याने व्हॉलीबॉल आणायचा स्वतः. आपले आहेच दहा वीस पाच पंचवीस बॉल आपले असतात, पण दिवस तो संध्याकाळी स्वतःचं व्हॉलीबॉल चांगलं होण्याकरता तेव्हा कमांडो ट्रेनिंग, लाठीकाठी आणि व्हॉलीबॉल हे ग्राउंड गेम्स आता दोन महिने चालतील डिसेंबरपर्यंत. नंतर पाहू काय करायचं. त्यानंतर एक पेड गेम असा आहे, पेड ॲक्टिव्हिटीमध्ये जसं आता भरतनाट्यमचं सेकंड टर्मची सुरुवात झाली. फर्स्ट टर्मचं सिलेबस संपलेलं आहे त्या मॅडमकडनं आणि आता सेकंड टर्मला मुलं मुली परत भरतनाट्यम घेत आहे. सेकंड टर्मची त्यांची फी आहे एक हजार रुपये, ती मुली भरत आहेत सेकंड टर्मची. आणि भरतनाट्यमचा गॅदरिंगमध्ये एक तासाचा शो होणार आहे, फार सुंदर होईल. आणि त्यानंतर मार्चमध्ये भरतनाट्यमचा मोठा शो होणार आहे. स्पेशल ऑर्केस्ट्रा, स्पेशल केरळमधून त्यांची ड्रेपरी भाडोत्री आणली जाणार आहे. तो मोठा शो, खूप मोठा शो होणार आहे, ज्याच्यात प्रचंड व्ही आय पी लोक येऊन बसतील, तज्ज्ञ लोक बसतील आणि इथं सर्व बैठक व्यवस्था, सोफा सेट वगैरे, अगदी ग्रँड शो होणार आहे तो. तो दिवसभर आहे. भरतनाट्यमचा खूप मोठा शो दिवसभर आहे. म्हणजे सर्वसाधारण आपण असं जर गेलं का दहा नऊ दहा वाजता सुरू केला तर रात्री नऊ दहा वाजेपर्यंत बारा तासाचे त्या वेगवेगळे शो तिथं होतील भरतनाट्यमचे. ते मार्चमध्ये आहेत. यथावकाश तुम्हाला ते कळू. तर भरतनाट्यमची फर्स्ट टर्म संपली, आता सेकंड टर्म परत प्रवेश मुलींनी घेतलेला आहे, त्यांचा प्रवेश चालू होईल. आणि अजून एक नवीन ॲक्टिव्हिटी आपण सुरू केली. त्याच्या आधी एक स्विमिंगचे आपण काही कारणास्तव स्विमिंग दहावीच्या मुलांचं पूर्ण झालं, एक दोन चार मुलं राहिले कच्चे अजून. आणि आता पहिली ते नववीच्या मुलं ज्यांनी स्विमिंगला हे केलं आहे त्यांचं आता स्विमिंग स्टार्ट होत आहे, आजच सुरू होत आहे. आज म्हणजे आज उद्या परवा आता तयारी चालू झाली, आज उद्घाटन होत आहे संध्याकाळी दुपारी आणि त्यानंतर स्विमिंग चालू होणार आहे.
हे एक लक्षात ठेवा. आता रेग्युलर स्विमिंग चालेल. पुढचं एक महत्त्वाचं की पखवाज वादन जे आहे, तर ज्यांना पखवाजाचा क्लास शिकायचा आहे त्यांनी त्यांच्याकरता नॉमिनल एक हजार रुपये फी टाकलेली आहे. एका टर्मची एक हजार, एका टर्मला एक हजार, दुसऱ्या टर्मला परत एक हजार, परत एक हजार एका टर्मची फी. आणि त्यांना पखवाज सुरू आहे. आमच्याकडं वीस बावीस पखवाज आहेत शाळेचे, त्याने सुरू होईल. परंतु जर संख्या वाढली तर पुढे पुढे मात्र ज्याला चांगला पखवाज करायचा, दोन तीन वर्ष पखवाज करायचा, त्यांनी स्वतःचा पखवाज घ्यावा लागेल. स्वतःचा पखवाज असला की भरपूर प्रॅक्टिस करायला मिळेल. देहू, आळंदी, आळंदीला किंवा पंढरपूरला जशी प्रॅक्टिस करतात इंद्रायणीच्या काठी किंवा चंद्रभागेच्या काठी, तसं इथं पखवाजाची प्रॅक्टिस इथं खूप आपली छान होईल लॉनवर. पाक पा पालकांना स्वतःचे पखवाज आणावे लागतील पुढे पुढे. तर ते कोणत्या साईजचे आणायचे काय, ते जे शिकवणारे महाराज आहेत, पखवाज वादक जे आहेत, अतिशय तज्ज्ञ आहेत, आमचे शिंदे महाराज म्हणून, तर पखवाजाची त्यावेळेस गरज लागेल. आता ज्यांनी एक हजार रुपये भरलेले आहेत त्यांना आता सध्या पखवाज ट्रेनिंग सुरू आजपासून होत आहे. आजपासून आज एक तारखेला पखवाज वादन, स्विमिंग, लाठीकाठी, कराटे, तुमचा कमांडो ट्रेनिंग, व्हॉलीबॉल ट्रेनिंग हे सर्व आज एक एक तारखेला एक दोन तीनला होत आहे. आणि बिल्डिंगचं भूमिपूजन तुम्हाला कुणालाही मोठे व्ही आय पी, मंत्री, आमदार, खासदार, कलेक्टर, कोणी असे मोठमोठे व्यक्ती न बोलावता आम्ही भूमिपूजन आमच्या मुलांच्या हस्ते चालू आहे. दिवसभर चालू आहे भूमिपूजन. के जीपासून ते जेवढे विद्यार्थी आहेत, पहिल्यांदा हॉस्टेलर असतील, ते हॉस्टेलरचे मुलं, प्रत्येक मुलगा त्या भूमिपूजनाच्या जागी जाऊन आणि तिथं दर्शन घेतो आणि तिथं नारळ फोडतो. प्रत्येक विद्यार्थी नारळ फोडणार तिथं जाऊन, त्याचं नारळातलं पाणी स्वतः पिणार, त्याच्यानंतर तो प्रसाद स्वतः खाणार आणि प्रार्थना करणार. आपली हॉस्टेलची नवीन बिल्डिंग होण्याकरता हॉस्टेलचे सर्व मुलं तिथं भूमिपूजनाला दोन दिवसात तीन दिवसात सर्व भूमिपूजन आपलं आटोपेल. सर्व मुलं बो सर्वांच्याच हस्ते, नंतर काही डे स्कॉलरच्या मुलांच्या हस्ते तिथं नारळ फोडून सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या प्रेरणेने ते हॉस्टेलची इमारत आपली आजपासून सुरुवात झालेली आहे. आज आखलेलं आहे, सर्व आखून घेतलं आहे, लाईन आऊट झालं आहे. आणि आज मुलांनी, के जीच्या मुलांनी नारळ फोडले. फर्स्टच्या, सेकंडच्या, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, सिक्सपर्यंतच्या, थर्ड फोर्थपर्यंतच्या मुलांचे उद्या काही सेकंड मिडल स्कूलचे आणि परवा सेकंडरीचे मुलं नारळ फोडतील. असं तीन दिवस भूमिपूजन चालेल आणि त्यानंतर इमारतीचं काम चालू होतं आहे. अशा विविध ॲक्टिव्हिटींनी अतिशय बिझी आहोत. खूपच ॲक्टिव्हिटी येत आहेत मला, त्यामुळे आणखी एक विनंती, मला फार फोन करू नका, मला फार संपर्क करू नका, माझ्याशी खूप वेळ अपॉइंटमेंट घेऊ नका आणि फोनवर बस बोलताना घेतलाच मी तर कामाचं बोला आणि मोजकंच बोला, कामाचं बोला आणि मोजकंच बोला, मोजकंच बोला, प्रमाणात बोला आणि फक्त कामाचं बोला. काहीही खूप वेळ विचारू नका. दाजी कशा, दादाजी कशा, सिया सात्विक कसे, आम्ही सगळे छान आहोत. परत परत विचारू, खूप महत्त्वाचं, अतिमहत्त्वाचं काम असेल तर करा, बाकी काय नाही. दहा सहा तारखेला ॲडमिशनची पहिला लॉट, पहि दुसरा लॉट सुरू होत आहे. नोव्हेंबर आपल्या ऑक्टोबरच्या पहिल्या रविवारी चाळीस पन्नास ॲडमिशन आपण करून घेतले, ती चाळीस पन्नासपर्यंत केले ती संख्या. आणि आता दुसरा आपला नोव्हेंबरचा पहिला रविवार म्हणजे सहा तारखेला परत ज्यांना यायचं त्यांनी इंटरव्ह्यू देऊन ॲडमिशन घ्यायचं. आणि तिसरा असेल तो डिसेंबरचा पहिला रविवार, त्यावेळेस ॲडमिशन्स होतील. ते ॲडमिशन ज्याता ज्याला घ्यायचे ते घेतील. जुन्या पालकांना शेवटची तारीख एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबर नंतर तुम्ही जर आला आणि विनंती केला, काहीच नाही. बरेच पालक व्हिडिओ पाहत नाहीत, मेसेज पाहत नाहीत. एक विनंती त्यांना, तुम्ही तुमच्या जवळच्या पालकांना, आपले जे जुने पालक आहेत, दहा पालकांना आठवण द्या की हा व्हिडिओ पहा. आणि खूप वेळा सांगून झालं की एकतीस डिसेंबर नंतर नाही, पन्नास टक्के रक्कम पुढच्या वर्षाची भरायची, तयारी करून ठेवा. सोयाबीन विकावं लागेल, ऊसाचे पैसे काढून ठेवावं लागतील, डाळिंबाचे, द्राक्षाचे. काय शेतकरी व्याप जे जॉबला आहेत त्यांना काही प्रश्न नाही, त्यांच्याजवळ ते फी रेडी असते. व्यापाऱ्यांनाही प्रश्न नाही, शेतकऱ्यांनाच हा प्रश्न थोडा असतो. व्यापारी आणि नोकरदार यांचे पैसे कधी रेडी असतात, ते येऊन भरतात, फी भरून जातात. परंतु शेतकरी बांधवांना अवघड असतं, त्यांनी नियोजन करावं. लाईन वेळेस गाय विकावं लागते, कर्ज काढावं लागतं, उसने घ्यावं लागतात, सोनं मोडावं लागतं, एखादा दोन गुंठे विकावं लागतं, एखादा एकर गहाण टाकावं लागतं, अवघड असतं.
आणि त्या स्थितीमध्ये तुम्हाला म्हणून थोडं सावध व्हा. एकतीस तुम्हाला सहा महिन्यापूर्वीच सांगितलेलं आहे, एक जूनपासून सांगितलेलं आहे की एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख असेल. फक्त पन्नास टक्के, शंभर टक्के नाही भरायचं. राहिलेले पन्नास टक्के एकतीस मेला त्र्या त्र्या त्र्याऐंशी तेवीस एकतीस मे त्र्याऐंशीला एकतीस मे पूर्वी भरायचे. एक मे, दोन मे, पाच मे ते तीस मेपर्यंत मध्ये कधी भरले तर चालतात, तर ते भरायचे. पण आज पन्नास टक्के किंवा पन्नास हजार, पन्नास टक्के किंवा पन्नास हजार या दोन जे तुम्हाला वाटेल ते भरून आणि तुमचं ॲडमिशन एकतीस डिसेंबरपूर्वी. एक जानेवारीला कुणी रुसायचं कारण नाही. ज्याने मोबाईल व्हिडिओ पाहिला नाही किंवा ज्याचे नातेवाईकांनी मित्रांनी त्यांना सांगितलं, आठवण करून दिली नाही, त्याला कोणताही पर्याय नाही. त्यामुळे तेवढ्या जागा भरल्या जातील. नवीन जागा ऑक्टोबरचा पहिला रविवार, नोव्हेंबरचा पहिला रविवार आणि डिसेंबरचा पहिला रविवार, तीन रविवारमध्ये नवीन जागा भरून फायनल होत आहेत. आणि त्यानंतर जर काही जागा शिल्लक राहिल्या राहिल्या शिल्लक तर त्या नवीन मुलांकरता असतील, जुन्या मुलांकरता नाहीत. बेखि बेफिकीर पालकांकरता नाहीत. ही सर्वांनी काळजी घ्यावी. आणि ज्या नवीन ॲक्टिव्हिटी सुरू होत आहेत त्याचं फोटो यथावकाश तुम्हाला त्याचे व्हिडिओ फोटो पाहायला मिळतील. मेन पुन्हा ऐका, लाठीकाठी आजपासून सुरू. मी स्वतः डेमो करून दाखवला आहे असेंब्लीत. लाठीकाठी सुरू होत आहे. व्हॉलीबॉल उद्या परवा त्याचं उद्घाटन होईल. भूमिपूजन शाळेचं चालू आहे, झालं नाही, झालं आणि चालू आहे. म्हणजे आज सकाळपासून मुलां प्रत्येक मुलगा तिथं जाऊन के जीपासून सगळं आपल्या पूजा करून नारळ फोडत आहेत, त्याचे फोटो तुम्हाला येत आहेत. तर स्विमिंग चालू होत आहे, व्हॉलीबॉल चालू होत आहे, पूजा हे झालेलं आहे. आणि दादाजींनी ग्रामर क्लासेस सुरू केलेले आहेत, बेसिक ग्रामर. अगदी इवन काही पालकांना इंग्लिशमध्ये खूप छान व्हायचं, बेसिक इंग्लिश चांगलं करायचं, तर आपण असं पालकांचे सुद्धा घ्यायला पूर्वी घेत होतो मी. पालकांचे पन्नास पन्नास शंभर शंभर महिला काही पुरुष माझ्याकडे यायचे आणि तीन तीन महिन्याचा कोर्स होता तो मी पूर्वी घेत होता, फ्री घेत होतो. आत्ताही फ्रीच आहे. आता मी काय कुठं चार्ज नाही, ग्रामर शिकण्याकरता चार्ज नाही, पण मला एनर्जी आहे तेवढं घेतो. ज्या दिवशी एनर्जी नाही त्या दिवशी थांबून घेऊ, पण आहे एनर्जी तोपर्यंत आत्ता फार छान असे ग्रामर क्लासेस आमचे चालू आहेत. त्यानंतर ग्रामर क्लासेस झाल्यावर आज बेसिक मॅथ्सचे क्लासेस सुरुवात होत आहे. संध्याकाळी बेसिक मॅथ्सचे क्लासेस सुरू होत आहेत. तर या विविध ॲक्टिव्हिटींना आपल्याकडून प्रोत्साहन मिळावं, त्याची ते जाणून घ्यावं, मुलांना किती समजलं ते पाहावं, मुलांचं इंटरेस्ट किती आहे ते चेक करावा, ही सर्व पालकांना विनंती. दुसऱ्या टर्ममध्ये कोणीही डिस्टर्ब करू नका. तुम्हाला गॅदरिंगला निमंत्रण असेल तर त्यावेळेस तुम्हाला गॅदरिंग जी तारीख आम्ही ठरवू त्यावेळेस नक्की तुम्हाला बोलावण्यात येईल. हॉस्टेलची गॅदरिंग वेगळ्या दिवशी, डे स्कॉलरची वेगळ्या दो दिवशी आणि भरतनाट्यमच्या ग्रुपची वेगळी तारीख असेल, ती तुम्हाला कळवण्यात येईल.
आपण अजून एक की काही मुलांनी आमच्या इथून पोस्टर्स नेले आता दिपावलीच्या सुट्टीत आणि लावलेच नाहीत. पन्नास टक्के पालकांनी पोस्टर्स लावले, पालकांनी मुलांनी लावले आणि काल आकडे काढले तर पन्नास टक्के चाळीस टक्के मुलांनी पोस्टर्स लावले आणि ते घरामध्ये ठेवून दिले. तर ज्याला पोस्टर लावायला वेळ मिळाला नाही किंवा वेळ मिळत नाही किंवा पो पोस्टर लावायचा संकोच वाटतो, थोडंसं शरम वाटते, लाज वाटते, कसं काय आपण मार्केटला जाऊन पोस्टर लावायत, त्यांनी ते पोस्टर शाळेत पोच करायचे आहे. त्या पालकांचे मुलांची त्यांनी नावं सांगितले का पालकांनी आम्हाला काही सहकार्य केलं नाही आणि आम्ही पोस्टर्स लावले नाहीत. राग नाही, परंतु तुम्हाला संकोच वाटत होता, थोडं शरम वाटत होती की या शाळेचे पोस्टर्स लावायला कुठं आपण गल्ल्या बोळ्यात फिरायचं, मुलांना कुठं जाऊ द्यायचं, तुम्ही त्यांना साधी पेस्ट घेऊन दिली नाही. काही मुलांनी सांगितलं आणि काही पालकांनी मुलं विसरले, तर उरलेले पोस्टर्स तुम्हाला शक्य नव्हतं नाही तर ते ते मात्र एक चार आठ दिवसात इथं कोणाच्या तरी हातोपर राहते, ते नाव लिहून द्या त्या मुलाचं, कोणाच्या नावचे ते राहिलेले ते पाठवून द्या. ज्यांनी पोस्टर लावलेले नाही त्यांची यादी आहे आणि ज्यांनी पोस्टर लावले त्याची यादी आहे, प्लस त्यांनी आम्हाला फोटो पण पाठवलेले आहेत. कोणी ज्यांनी फो लावले त्यांनी आपण पाच पाच पोस्टर दहा दहा पोस्टरचे फोटो काढून इथं पाठवले. एक सूचना, थोडंसं राग नाही, काही नाही, का तर आमचा हक्क नाही तुम्हाला तो, परंतु प्रेमाने ज्यांनी लावले त्यांना धन्यवाद. आणि शाळेला जे प्रेमाने आशीर्वाद देतात, शाळेच्या कळकळीचा जे विचार करतात, काळ शाळेच्या नियोजनाचा जे सलाम करतात त्यांना आमचाही सलाम. ओम शांती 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 शांती.